सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त indapur येथे ग्लोबल इंटरनॅशनल फौंडेशन या संस्थेच्या तसेच इंद्रेश्वर महिला विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानानं indapur तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. हनुमान विद्यालय अवसरीच्या सचिवा आणि माजी मुख्याध्यापिका विजया अरुण शिंगटे, ॲडव्होकेट जयश्री विठ्ठल खबाले, तोयशा राजू धांडे, सोनी विलास महरुले, पोलीस उपनिरीक्षक अपर्णा जाधव, डॉक्टर परवीन पठाण, बकुळा बाबासो शेंडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी लडकत, कल्पना भीमाजी भोर, माधवी दत्तात्रेय सोननीस, छाया शरद पडसकर इत्यादी महिलांचा सन्मान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या प्रभा धानी मॅडम, माजी नगरसेविका राजेश्वरी मकरे, जय इन्स्टिट्यूट नर्सिंग कॉलेजच्या उर्मिला नायकुडे या मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात करण्यात आला. यावेळी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ग्लोबल इंटरनॅशनल फौंडेशन टीमच्या पुणे जिल्हा अध्यक्षा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी indapur शहर महिला अध्यक्षा रेश्मा शेख, उमाताई इंगोले, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्ष सीमा पवार, कार्याध्यक्ष राजश्री मकरे, माजी नगरसेविका उर्मिला नायकुडे, ॲडव्होकेट रेश्मा गारडे, जयश्री खबाले, रोहिणी राऊत, ज्योती लोंढे तसेच बहुसंख्य महिला व पुरुष या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी श्रावणबाळ आश्रम व बालविकास केंद्र, जय institute of nursing college indapur येथील मुलामुलींना फळे वाटप व वह्यांचे वाटप करण्यात आले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.